श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, जय गिरनारी. नमस्कार, मी भार्गवी भूषण रत्नाकर आपले आपले यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. उद्या आहे होळी. या दिवशी करायचे काही प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. अनेक जण आपल्या घरासमोर होळी होळी पेटवत नाही किंवा गल्लीत होळीची पूजा करत नाही. तर या वर्षीपासून आपण आपल्या घरासमोर किंवा गल्लीत का होईना होळीची पूजा करा. अनेकांना राहूचा त्रास असतो, अनेकांचे विवाह खूप उपाय करून सुद्धा जमत नाही, काहींना नजर दोष असतो, अनेकांना पीडा असतात. तर या दिवशी करायचे काही साधे सोपे उपाय मी तुम्हाला देत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, माहिती आवडल्यास शेअर करा, आपल्या शंका आम्हाला कमेंटमध्ये विचारा. तर जाणून घेऊया या दिवशी करायचे काही साधे सोपे उपाय. तर या दिवशी प्रत्येकाने गाईचे तूप, अकरा लवंग, पाच विड्याची पाने, खोबऱ्याची वाटी किंवा नारळ, वरण भात, पुरणाची पोळी हा नैवेद्य दाखवावा. तो होळीत अर्पण करावा. पाणी घेऊन होळीस एक, तीन किंवा पाच, सात, अकरा प्रदक्षिणा माराव्यात. लांबून प्रदक्षिणा माराव्यात आणि होळीस मनातील इच्छा सांगून प्रार्थना करावी. तसेच एक काळे कापड घ्यावे व त्यात मुठभर काळे तीळ ठेवावे. हे काळे कापड व तीळ सकाळी आपल्या खिशात ठेवायचे, दिवसभर ठेवायचे आणि सायंकाळी होळीत टाकावे. तसेच होळीच्या दिवशी किंवा होळी शांत झाल्यावर किंवा अगदी दुसऱ्या दिवशी होळीची राख आणावी, त्यात थोडे मीठ व पिवळी मोहरी ठेवावी व किमान सव्वा महिना ही आपल्या घरात ठेवावी. दररोज बजरंग बाण, रामरक्षा स्तोत्र वाचन वाचन करावे. याने घरातील नकारात्मक ऊर्जा पूर्ण निघून जाते. तसेच ज्यांना स्किनचा प्रॉब्लेम आहे, त्वचारोग आहे, त्यांनी होळीची राख अंगाला लावून दुसऱ्या दिवशी स्नान करावे. त्याने आपल्या शरीरातील उष्णता निघून जाते, आरोग्य समस्या कमी होतात. तसेच एक नारळ घ्यावे, आपल्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरावे उतरवावे व होळीत मनातील इच्छा सांगून टाकावे. याने आपली अडलेली कामे निश्चित पूर्ण होतात. घरात पैसा टिकत नसेल तर या दिवशी मुख्य प्रवेशद्वारासमोर उंबऱ्यावर हळद कुंकू गुलाल वाहावे. एक कणकेचा दिवा बनवावा व त्यात तेल, वात व काळे अकरा उडीद टाकून तो पेटवावा व हा दिवा विझल्यानंतर त्या होळीत अर्पण करावा. घरातील वास्तुदोष, कलह, घरात असलेले वादविवाद कमी होतील. ज्यांचे लग्न होत नसेल, लग्न जमायला खूप अडचणी येत असतील, त्यांनी दोन विड्याची पाने, एक पूर्ण सुपारी, एक हळकुंड घेऊन महादेवाचे मंदिरात जावे. हा उपाय आपल्याला पाच दिवस करायचा, पंचमीपर्यंत हा उपाय करायचा आहे. महादेवास प्रार्थना करावी, विवाह जमण्यासाठी आशीर्वाद द्यावा असे म्हणावे व हे सर्व होळीपासून पाच दिवस महादेवास अर्पण करावे. याबरोबर तुम्ही शक्य असल्यास एक नारळ सुद्धा घेऊ शकता. होळीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे वापरायचे नाही. होळीची राख उतरत्या क्रमाने लावावी. डोके, गळा, मान या प्रकारे लावावी. या सर्व उपासना हे उपाय केल्यास निश्चित आपल्या जीवनातील अडचणी कमी होतील. माहिती आवडल्यास लाईक करा व इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद.